नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या mahadbt Scholarship Official या चॅनलवरती. आणि आज पशुसंवर्धन विभागामार्फत निघलेल्या ज्या वेगवेगळ्या सहा प्रकारच्या योजना आहेत याच्या संदर्भात सविस्तर माहितीचा आपण व्हिडिओ हा चालू केलेला आहे. तर याच्या मार्फत आपण ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना कुठल्या आणि त्या योजनासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे कुठली, त्याला ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे या संदर्भात सविस्तर गोष्टीची चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, आपण mahadbt Scholarship Official या चॅनलवरती नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मग काय करायचं, आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करायचंय. यामुळे नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, आपल्या चॅनलवरती आपण वेगवेगळ्या विषयाचे खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते जर तुम्ही अद्याप पाहिले नसेल तर नक्की पहा मित्रांनो. चला वळूयात आजच्या विषयाकडे. सर्वप्रथम पहा, आपण ah dot mahabms dot com या ऑफिशियल पशुसंवर्धन विभागाच्या वेबसाईटवरती आलेलो आहोत. आता या वेबसाईटवरती तुम्हाला यायचंय कसं, त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खालच्या बाजूला एक लिंक प्रोव्हाइड केली, तिथं क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या व्हिडिओवर सॉरी या वेबसाईटवरती येऊ शकता. पण घाई करू नका, त्या वेबसाईट त्या लिंकवर जाण्याच्या पूर्वी पूर्ण व्हिडिओ पहा. सर्वप्रथम पहा, याच्यामध्ये ज्या तुम्हाला मी योजना सांगतोय त्याच्यामध्ये पहिली योजना आहे राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई आणि म्हशीचं वाटप करणे. याच्यामध्ये तुम्हाला गाई आणि म्हशी मिळणार आहेत. दुसरी योजना आहे राज्यस्तरीय योजना शेळी व मेंढी गट वाटप करणे. याच्यामध्ये तुम्हाला शेळी आणि मेंढी मिळू शकते. त्याचबरोबर राज्यस्तरीय योजना एक हजार मांसल कुक्कुट पक्षी कुक्कुट पालन व्यवसाय सुरू करण्यासाठी मिळणार. म्हणजे तुम्हाला थोडक्यात कोंबडी चं जे पालन करायचे किंवा कुक्कुट पालन करायचे त्याच्यासाठी तुम्हाला एक हजार मांसल पक्षी मिळणार आहेत. याच्यामध्ये ह्या राज्यस्तरीय योजना झाल्या. याच योजना जिल्हास्तरीयमध्ये आहेत, ज्याच्यामध्ये शेळी, मेंढी, दुधाळ गाई, म्हशी ह्या त्याच्यामध्ये आहेत. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये एक योजना एक्स्ट्रा आहे तलंगा गट वाटप करणे. आता तलंगा नावाचा जो पक्षी आहे त्याचं पण तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. तर अशा एकूण सात योजना या अंतर्गत दिलेल्या आहेत. आता सर्वप्रथम याला लागणारे कागदपत्र जाणून घेऊयात. आता सर्वप्रथम पहा, अर्ज अर्जासोबत जोडावायची कागदपत्रे. तर सर्वप्रथम फोटो, ओळखपत्राची सत्यप्रत, म्हणजे तुम्हाला तुमचं आधार कार्ड हे अनिवार्य असणार आहे, कंपल्सरी असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमचा सातबारा सुद्धा याच्यासोबत जोडायचा आहे, आट सुद्धा ठेवायचा आहे. अपत्य दाखला अनिवार्य किंवा घोषणापत्र. आता अपत्य दाखला जो आहे तर त्याचं तुम्हाला घ्यायचा आहे तो ग्रामसेवकाकडून किंवा याच्यामध्ये एक स्वघोषणापत्र या वेबसाईटवरती दिलेलं आहे ते घेऊन तुम्ही अपलोड करू शकता. ज्याच्यामध्ये आधार कार्ड तुम्हाला ऑलरेडी अनिवार्य सांगितले. जर सातबारा तुमच्या मालकीची नसेल, घराची कुटुंबातली जर असेल तर संमतीपत्र घ्या, किंवा एखाद्याची भाडेतत्वावर केली असेल तर भाडेतत्वाचा एक करारनामा मिळतो, तुम्ही तो कोर्टामधून किंवा नोटरीवाल्याकडून घेऊ शकता.
त्याचबरोबर तुम्ही जर अनुसूचित जाती किंवा जमाती म्हणजे एस सी किंवा एस टी जातीतील असाल तर तुम्हाला तुमचे जातीच्या दाखल्याची प्रत देणं बंधनकारक आहे. त्याचबरोबर रहिवासी प्रमाणपत्र असल्यास देऊ शकता, दारिद्र्यरेषेचं प्रमाणपत्र, बँकेचं पासबुक, राशन कार्ड आणि जर तुम्ही अपंग असाल तर अपंगाचं प्रमाणपत्र सुद्धा जोडू शकता. त्याचबरोबर बचत गट मधून जर तुम्ही हा अर्ज करत असाल तर त्याचं प्रमाणपत्र जोडायला विसरू नका. त्याचबरोबर जन्माच्या दाखल्याचा पुरावा म्हणजे ज्याला आपण पॅन कार्ड किंवा आधार कार्ड म्हणतो ते देऊ शकता. तुमचं शैक्षणिक पात्रता जे काही शिक्षण असेल ते पण देऊ शकता. स्वयंरोजगार किंवा रोजगार नोंदणी हे पण तुम्ही देऊ शकता जर तुमच्याकडे असेल तर. आणि तुम्ही जर एखाद्या प्रकारचं याच्याशी निगडीत प्रशिक्षण घेतलं असेल तर त्याचं प्रमाणपत्र सुद्धा देऊ शकता. मग मी तुम्हाला जे सांगितले हे सगळे कागद आहेत. आता I hope तुमच्या हे लक्षात आलं असेल. आपण आता ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे ते पाहूया. चला, इथं सर्वप्रथम पहा, या वेबसाईटवरती तुम्हाला अर्जदार नोंदणी नावाचे एक ऑप्शन पाहायला मिळेल. आता याच्यामध्ये इथं त्यांना सांगितलंय की घरातल्या एकाच व्यक्तीला लाभ मिळेल, फोटो पाहिजे, सही पाहिजे, याच्या संदर्भात सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला मेन्शन केल्यात. आपण याला स्किप करूयात आणि डायरेक्ट फॉर्म भरायला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपल्याला इथे आपला आधार नंबर मेन्शन करायचा आहे, तर आपण आधार नंबर एक मेन्शन करून घेऊयात. त्याचबरोबर अर्जदाराचं वय जे काय असेल ते टाका. त्यानंतर अर्जदाराचे नाव, तर इथं तुम्ही त्या व्यक्तीचं नाव भरायचं आहे. इथं तुम्ही इंग्लिशमध्ये टाकल्याच्या नंतर मराठीमध्ये आपोआप कन्वर्ट होऊन जाईल. त्याचबरोबर इथं तुम्ही जेंडर निवडा, मोबाईल नंबर तुम्ही टाईप करून घ्या आणि तो टाईप केल्याच्या नंतर ईमेल I D तुमच्याकडे जो असेल तुमचा अवेलेबल तो ईमेल I D तुम्हाला इकडे मेन्शन करायचा आहे. याच्यामध्ये तुमचं कम्युनिकेशनची जी काही डिटेल्स असेल ती ईमेल आणि मोबाईलवर मिळते. त्यानंतर तुम्ही त्याच पाठोपाठ तुमचा जिल्हा, तालुका निवडून घ्या आणि हो, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय ते पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता मी माझं गाव सुद्धा इकडे निवडणार आहे आणि इकडे गाव निवडल्याच्या नंतर तुमच्या जातीचा प्रवर्ग म्हणजे तुमची कास्ट कुठली, एस सी एस टी असेल तर जातीचं प्रमाणपत्र द्यायचंय, अनुसूचित जमाती असेल तर त्याचं प्रमाणपत्र द्यायचंय आणि या व्यतिरिक्त सर्वसाधारण असल्यास प्रमाणपत्र देण्याची गरज नाही. आता विचारले तुम्ही अपंग प्रमाणपत्र आहे का, दिव्यांग म्हणजे अपंग असेल तर येस करा, नसेल तर नो करा. जर तुम्ही डी आर डी मध्ये नाव असेल किंवा दारिद्र्यरेषेत नाव असेल तर येस करा किंवा नो करा. त्यानंतर तुमचं शैक्षणिक जे काय पात्रता असेल ते निवडा इथं. त्याचबरोबर तुमच्या सात बारा किंवा आठचं क्षेत्रफळ किती ते टाकायला विसरू नका. आता राशनचा क्रमांक तुम्हाला इथे भरायचा आहे तर तो तुम्ही इथे भरून घ्या. त्याचबरोबर तुमच्या बँकेचं नाव जे कुठलं असेल ते इथं टाकायला विसरू नका. तुमचा खाते नंबर टाका. तुमचा खाते नंबर टाकल्याच्या नंतर इथं तुम्हाला I F S C code, तुम्ही ज्या बँकेत तुमचं खातं आहे ते टाकायला विसरू नका.
आणि ब्रँच, आता ही एस बी आय माझी माजलगाव ब्रँच आहे, तुमची जी ब्रँच असेल ती तुम्ही इकडे निवडू शकता. त्याचबरोबर फोटो आणि सही इथं आपण अपलोड करून घेऊयात. तर सर्वप्रथम मी इथे फोटो माझं एक सेव्ह केलेला फोटो आहे. ही सगळी डमी माहिती आहे, तुम्ही तुमची ॲक्च्युअल माहिती भरा. आणि त्यानंतर इथे एक सिग्नेचर म्हणून अपलोड करून घेऊयात. त्याचबरोबर कुटुंबातील एकूण सदस्य किती ते टाका. तर इथं मी तुम्हाला जे काय सदस्य असतील एक दोन चार पाच ते तुम्ही टाकू शकता आणि त्यांची सगळी इथे माहिती भरायची आहे तुम्हाला. तर मी ते एक डमी फॉर्ममुळे असल्यामुळे मी ते तुम्हाला डमी माहिती भरून दाखवत आहे आणि त्यावरती दाखवल्याप्रमाणे याच्या व्यक्तीची माहिती मी इथं घेत आहे. आणि जे वय टाकलं होतं वरती ते पण टाकून घेतो. नियम आणि अटी मला मान्य आहेत, त्याला क्लिक करतो आणि पुढे चला या बटनाला क्लिक करून घेतो. आता इथं क्लिक केल्याच्या नंतर आपण जी जी माहिती इथं भरलेली आहे ती आपल्याला इथं प्रिव्ह्यू दिसायला सुरुवात होईल. तुम्हाला जर याच्यामध्ये बदल करायचा असेल तर बदल करा बटनाला क्लिक करा किंवा जतन करा या बटनाला तुम्ही क्लिक करू शकता. तर जतन करा या बटनाला आपण क्लिक करून घेऊया. आता इथं जतन करा बटनाला क्लिक केल्याच्या नंतर तुमची भरलेली माहिती तुम्हाला दिसते आणि त्याबरोबर तुम्हाला ज्या योजनेला अर्ज करायचा आहे त्याच्यासाठीचे एक ऑप्शन दिसतात, ज्याच्यामध्ये तुम्ही मी तुम्हाला आता समजून सांगितल्याप्रमाणे ह्या सगळ्या योजना दिसतात. याच्यामध्ये तुम्ही एक किंवा एकापेक्षा अधिक योजनेला अर्ज करू शकता. तर इथं तुम्हाला त्या संदर्भात असं क्लिक करून अर्ज करायला ऑप्शन दिलेलं आहे. तर तुम्हाला एक पाहिजे असेल एक निवडा, एकापेक्षा जास्त पाहिजे असेल तर एकापेक्षा जास्त सुद्धा तुम्ही निवडू शकता. तर सद्यस्थितीमध्ये मी तर सगळ्याला क्लिक करतोय. आणि त्याचबरोबर इथं तुम्हाला विचारलंय महिला बचत गटाची सदस्य आहे का, असल्यास तुम्हाला प्रमाणपत्र द्यायचंय. तर इथं नसल्यामुळे नाही केलंय. अर्जदार भूमिहीन आहे का, तर नाही, त्याच्याकडे शेती आहे त्याच्यामुळे शेती निवडतोय आपण. इथं विचारले तुमचं क्षेत्र किती, तुम्ही अल्पभूधारक आहात का. तर आता आपण इथं बघा अर्ज भरताना आपलं क्षेत्र दोन अडीच हेक्टर टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपण अल्पभूधारक मध्ये येणार नाही, तर इथं आपण नाही निवडूया. त्यानंतर सुशिक्षित बेरोजगार आहात का, तर इथं आपण सुशिक्षित बेरोजगार येस केलं तर तुम्हाला ते प्रमाणपत्र द्यावं लागेल. तर इथं सध्या आपण याला येस करू शकतो किंवा नाही करू शकतो. तर इथं जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तर येस करा आणि हे माहिती भरा, जर नसेल तर नाही करा. त्यानंतर मागील तीन वर्षात या योजनेचा लाभ घेतला आहे का, तर नाही घेतला, त्यामुळे नाही करूयात. त्याच्यानंतर घरातल्या घरात कोणी पदाधिकारी लोकप्रतिनिधी वगैरे आहेत का, येस किंवा नो, याला तर आपण नो करूयात, कुणीही नाहीये. त्यानंतर एक मे दोन हजार एक नंतर तिसरे अपत्य जन्मले आहे का, तर तुमचं येस नो प्रमाणे तुम्ही निवडू शकता. त्याचबरोबर तुम्ही नगरपालिका नगर परिषद यांचे रहिवासी असेल तर येस निवडा, अदरवाईज नो निवडा. त्याचबरोबर इथं तुम्हाला सांगितलंय की माझ्या योजनेनंतर प्रकरण मंजूर झाल्यास दिनांक मंजूर दिनांकापासून एक महिन्याच्या आत कालावधीची गाय म्हैस खरेदीची हमी देत आहे. बँकेच्या कर्जाची गरज असल्यास बँकेकडून कर्ज मंजूर घेण्याची जबाबदारी माझ्यावर राहील. म्हणजे त्यांना जबाबदारीतून फेटाळे आहे की बाबा तुम्ही तुमचं बघून घ्या, माझा याच्यात काही संबंध नाही, अशा पद्धतीची. तर त्याला आपण हो म्हणूयात. आणि वरील सगळ्या कंडिशन वाचल्या आहेत असं क्लिक करून पुढे चला या बटनाला आपण क्लिक करून घेऊयात मित्रांनो. परत आता एक प्रिव्ह्यू दाखवलाय आणि फायनली जतन करा असं ऑप्शन आपल्याला दिलेलं आहे इथं यांना. आणि हो, आपण जर याच्यामध्ये एकापेक्षा जास्त योजना जर निवडल्या तर इथं फर्स्ट एक योजना येईल, त्याची पूर्ण माहिती होईल, सबमिट होईल, परत दुसरी येईल, त्याची परत माहिती आपल्याला सगळी निवडावं लागेल आणि परत सबमिट होईल. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या योजना सबमिट करायच्या आहेत. तर याच्यामध्ये जर आपण सिंगल एका योजनेला जर अप्लाय करायचं असेल तर आपल्याला एवढ्या वेळेस त्याची माहिती विचारली जाणार नाही. तर त्याच्यामुळे आपण काय करू, सिंगल फर्स्ट टाइम एक कुठली योजना घेऊयात आणि परत ही खालची माहिती भरून आपण अर्ज आपला सबमिट करण्याचा प्रयत्न करूयात. ओके, आपण सगळं तशा पद्धतीने केलं आहे. आपण जतन करा या बटनाला क्लिक करूयात. आता हे जतन केल्याच्या नंतर तुमच्याकडे एक याची रेसिप्ट किंवा पावती ज्याला आपण म्हणतो ती उपलब्ध झाली. तुमचा अर्ज क्रमांक, तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, आधार नंबर, अर्जाचा दिनांक आणि तुम्ही अप्लाय केलेली योजना. तर ही याची एक प्रिंट तुमच्याकडे काढून ठेवा, म्हणजे जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल तेव्हा तुम्हाला या कागदाची किंवा या प्रतची गरज असेल तर याच्यातून परत काढा या बटनाला आपण क्लिक करूयात. अशा रीतीने तुम्ही तुमचा अर्ज भरलेला आहे. परत तुम्हाला परत प्रिंट पाहिजे असेल तर इथून मिळू शकते. तुमचा अर्ज क्रमांक, योजना याच्या संदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसेल मित्रांनो. तर हा अर्ज भरण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या काही क्वेरीज असतील, क्वेश्चन असेल तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त गरजू व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, ही एक आपली सामाजिक जबाबदारीच आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटूयात नवीन एका अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये.